आषाढी एकादशी निमित्त पंढरीच्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून शेकडो भाविकांनी सायकलवारी सुरू केली आहे. या सायकलवारीचे चौथे वर्ष असून यामध्ये महिला, पुरुष आणि बालकांसह विविध वयोगटातील भाविक उत्साहात सहभागी झाले आहेत. पर्यावरणाचे संगोपन हा या सायकलवारीचा मुख्य उद्देश असून त्यामुळे इतर वाहनांचा वापर न करता सायकलने प्रवास करत असल्याचे भाविकांनी सांगितलं आहे.
नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगर सायकल संघटनेचा अध्यक्ष निखिल कचेश्वर आणि हे आमचे सगळे रायडर्स. आम्ही छत्रपती संभाजीनगरकडून पंढरपूरला निघालेलो आहोत. हे आमचं चौथं वर्ष आहे सायकलवारीचं आणि यावेळेस आम्ही पैठण मार्गे जात आहोत. आमचा जो मार्ग आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर, बिडकीन, नंतर पैठण, त्याच्यानंतर कडा, कडानंतर शेवगाव, कडा, मिरजगाव आणि पंढरपूर. तर आम्ही सकाळी 7 वाजता आज म्हणजे 20 जून 2025 रोजी चालू केलेली आहे आणि आज संध्याकाळी आम्ही कडा इथं हॉल्ट करणार आहोत. तर सकाळी 7 वाजता निघून आम्ही पहिले बिडकीन इथं बिडकीनच्या सगळ्या रहिवासींनी आणि सरपंच, जिल्हा प्रमुख, उपसरपंच यांनी सगळ्यांनी आमची नाश्त्याची व्यवस्था केली होती. तिथून आम्ही जसं बिडकीनहून निघालो त्याच्यानंतर आम्ही पैठणला पोहोचलो आणि पैठणनंतर आमचं शेवगावला सगळी व्यवस्था केलेली होती. त्याच्यानंतर आता आमची कडा इथं व्यवस्था केलेली आहे राहण्याची. उद्या सकाळी आम्ही म्हणजे 21 तारखेला कडा इथून निघणार आहोत आणि संध्याकाळी पंढरपूर इथं पोहोचणार आहोत. तिथं भक्तनिवासमध्ये आमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. 22 जून 2025 रोजी आमचं सगळे रिंगण आणि पूर्ण महाराष्ट्राचे सगळे रायडर्स, सायकलिस्ट तिथे येणार आहेत आणि खूप मोठं सायकल संमेलन असतं. तिथं एक वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी अचिव्हमेंट केली त्यांचा सत्कार असतो, सगळ्या संघटनेचा सत्कार असतो आणि तिथं नवीन नवीन Cycling रिलेटेड गोष्टी आम्हाला कळतात. आणि प्रमुख आमचा जो उद्देश असतो तो असतो पर्यावरण मुक्त, पर्यावरणासाठी हे सगळं प्रदूषण मुक्त व्हावं म्हणून सायकल चालवावी हा उद्देश घेऊन आम्ही Cycling करतो. त्याच्यामुळे आणि मी सगळ्या सायकलवारांना आणि महाराष्ट्राच्या सगळ्या सायकलवारांना शुभेच्छा देतो की त्यांनी सुखरूप पंढरपूरला पोहोचावं. धन्यवाद.